अल्पवीन बारा वर्षीय मुलीवरील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी शिक्षक विजय भागवत कुंडलकर व छत्तीस राहणार माढा कॉलनी शहापूर याला अखेर पोलिसांनी अटक केली येथील न्यायालयात हजर केलं न्यायालयाने त्याला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे या घटनेचे तीव्र पडसाद उमटले असून संतप्त महिलांनी न्यायालयासमोर हातात चप्पल घेऊन के आंदोलन केलं काल दुपारी संशयित आरोपी कुंडलकर याला न्यायालयात हजर करण्यासाठी पोलिसांनी विशेष सुरक्षा व्यवस्था ठेवली होती मात्र ही माहिती मिळताच संतप्त महिला न्यायालयासमोर जमा झाल्या अत्याचारी नराधमाला फाशी द्या खटला जलद गतीने चालवा अशा घोषणांनी परिसर दलान गेला काही महिलांनी आता चप्पल घेऊन निषेध नोंदवला परिस्थिती चिघळण्याची शक्यता लक्षात घेऊन पोलिसांनी सावधगिरी बाळगली आणि कुंडलकर याला न्यायालयाच्या मागील प्रवेशद्वारातून आत नेलं घटनेमुळे संपूर्ण शहरात संतापाची लाट उसळले शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या नाराधमाला कठोर शिक्षा झालीच पाहिजे अशी ठाम मागणी शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केली यांनी शहापूर पोलीस ठाणे अपर पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन देत आरोपीस फाशी देण्याची मागणी केली या घटनेच्या पार्श्वभूमीवर आम्ही सावित्रीच्या लेखी महिला मंचाच्या वतीनं वकील बार असोसिएशनला निवेदन दिलं मागणीचं निवेदन असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट आर आर तोषणीवाल यांनी स्वीकारलं या गंभीर प्रकरणातील आरोपीला कोणीही वकिलीची मदत देऊ नये अशी ठाम भूमिका महिलांनी घेतली जेलकरांचे प्रतिनिधी मराठी एस न्यूज